की दुर्लभम त्रमवैत मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुषात संश्रितः. अतिशय दुर्लभ आहे मनुष्य जन्म जो आपण असंच वाया घालून टाकतो.
हं. बरोबर.
त्याच्यापेक्षा जास्त दुर्लभ आहे मुमुक्षा, की हे काय आहे जीवन, काय आहे, मी कोण आहे.
हं. हं.
तर हे जे सुरुवातीच्या काळामध्ये जोपर्यंत आपण तरुण असतो, लहान असतो, तोपर्यंत तुम्हाला माया सुचूच देत नाही.
हं. बरोबर.
ये वेगवेगळे प्रलोभन टाकते, तुमचं शरीर, तुमचं जीवन, तुमचा पैसा, तुमचं हे असं टाकता टाकता गारद करून टाकते. आणि शेवटी जेव्हा येता तुम्ही, ते गाणं नाही का जितेंद्र अभिषेकेचं, बालवळी खेळायला रमलोस, तारुण्य नासले, वृद्धपणी देवा आता दिसे पैल तीर.
हं. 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 तेव्हा समजतं.
तर हे दिसण्यासाठी असं आपण आनंदाने त्याच्याकडे गेलं पाहिजे की आता मला काहीतरी वेगळं आहे.
हं. बरोबर.
आता मला जर कोणी म्हटलं की का हो तुम्ही आता एकसष्टव्या वर्षामध्ये, तर मला असं वाटतं की मला कोणतरी म्हणते, तुलाही कोणीतरी म्हणते की तू इतक्या वर्षात झाला राहुल, पंचवीस वर्षाचा झाला असतो.
हं.
स्वतःला कधीच वाटत नसते आपल्याला, म्हणजे आपण इमॉर्टल आहोत.
हं. बरोबर.
सो हे सगळं मला आता शिकायला मिळेल. जरा थोडंसं मोठं लंब झालं उत्तर, पण काही मजा नाही.
हां. छान होतं उत्तर एकदम. <chuckles>
<laughs> आपण सुरू करूयात.
हो, हो, बिलकुल.
श्रोते नमस्कार. नमस्कार अमरावती कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करतोय. श्रोते, माणसाची सर्जनशीलता याची प्रचिती होते जी साहित्यामधनं, संगीतामधनं आणि कलेमधनं. आदिम कालापासून माणूस उत्क्रांत होत आहे, तो साहित्य, संगीत आणि याच माध्यमातून तो आपल्याला दृग्गोचर होतो, होताना दिसतो. माणसाचं जे रानटीपण आहे ते जर कुठल्या गोष्टीने जात असेल तर ते कलेच्या माध्यमातूनच जातं. कला हीच औषध आहे माणसाच्या जीवनाला. पु ल देशपांडेंनी फार सुंदर सांगितलेलं आहे श्रोते. ते म्हणतात, माणसाला जगायसाठी पैसा हा हवाच आहे, तो तुम्ही मिळवा आणि जगा, पण त्याच्याबरोबर जर तुमच्याजवळ एखादी कला असेल तर ती कला तुम्हाला शिकवते की कसं जगायचं.
हं.
तर असा एक कलाकार आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेला आहे. कलेविषयी एवढं सगळं सांगण्याच्या मागचा उद्देश आहे. अगदी आजकालचे तरुण पाहतो आपण की वेगवेगळ्या माध्यमांमधनं खूप त्यांची इच्छा राहते की आपण इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, मोठा आणखी काहीतरी करावं. ते करतातही, पण नंतर त्यांच्या असं लक्षात येतं की आपण दुसऱ्या पण क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे. तर असा असा संगीत क्षेत्रामध्ये अगदी खूप चांगल्या पद्धतीने काम करणारा राहुल शेरेकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेला आहे. त्यांनी सुंदर गाणे कंपोज केलेले आहेत, तर त्याच्याशी आज आपण मस्त बातचीत करणार आहोत. तुम्ही सगळेजण आता ती बातचीत ऐकणार आहात. राहुल, तुझं या स्टुडिओमध्ये खूप स्वागत करतो.
Thank you, thank you.
नमस्कार.
<chuckles>
आणि आपण बोलूयात आता आपण या संगीतावर.
बिलकुल, बिलकुल.
तर कसा या संगीताकडे कसा वळला तू?
तर लहानपणापासून अ, माझे बाबा जे ते त्यांना खूप रुची आहे गाण्याची.
हम्म,
तर ते पण खूप चांगलं गाणं म्हणतात.
हम्म.
पण ते प्रोफेशनली या फील्डमध्ये गेले नाही, ते डॉक्टर आहेत.
हम्म, हम्म.
पण जसं जसं मी मोठा होत गेलो तसं त्यांना ऐकता ऐकता पण मग आपल्या टाईमचे गाणे ऐकत ऐकत मी हळूहळू म्हणणं सुरू केलं.
हम्म,
आणि जसं मध्ये कोविडचा दौर आला होता, जेव्हा खूप लोकांचे जॉब्सही गेलेत असतील.
हम्म.
माझा जस्ट जॉब लागला होता, पण माझं जे वर्क फ्रॉम होम असतं ते होतं की घरून काम करायचं होतं.
हम्म.
मला थोडा वेळ भेटला तर मी थोडंसं गिटारही शिकलो आणि गाणं गाणे पोस्ट करणं सुरू केलं इंस्टाग्रामवर. आणि रील्स ही गोष्ट नवीन आली होती त्या टाईमला. तर मी पोस्ट करायला जशी सुरुवात केली तर आधी मला वाटायचं की असे एक लाख व्ह्यूज, एक मिलियन व्ह्यूज वगैरे असे नुसतं मोठ्या मोठ्या लोकांना येतात. पण माझ्याही व्हिडिओजला तसा ट्रॅक्शन यायला लागला त्या ॲपवर.
हम्म, हम्म.
तर मग मला वाटलं की म्हणजे काही तर असेल, लोकांना आवडत आहे, कारण की याच्या आधी असा फीडबॅक नव्हता भेटला इतक्या साऱ्या लोकांकडून.
हम्म, हम्म.
तर तसं मी अर्धा एक वर्ष सुरू केलं. मग त्याच्यानंतर माझ्या घरवाल्यांनी सजेस्ट केलं आणि मी विचार केला की थोडं आपण क्लासिकल संगीतकडे जावं, कारण की जर तुम्हाला क्लासिकल संगीत येतं तर तुम्ही जगातलं कोणतंही गाणं, कोणत्याही पद्धतीचं गाणं खूप चांगल्याने म्हणू शकतात. तर एक अमरावतीत तायवाडे सर म्हणून आहेत, ज्यांना खूप रिस्पेक्ट करतो, म्हणजे जितकंही ज्याही लेवलपर्यंत मी आतापर्यंत पोचलो आहे त्यांच्याचमुळे पोचलो आहे. तर त्यांनी मला शिकवलं आणि मला रियाज करणं शिकवलं, मला वेगळे वेगळे राग शिकवले. आणि मेन गोष्ट ही होती की त्यांनी हे शिकवलं की लोकांना गाणं फील कसं करायचं, लोकांच्या हृदयात कसं जायचं तुमच्या आवाजाच्या माध्यमाने. तर तसं मी क्लासिकल शिकलो आणि त्याच्यामुळे आवाजामध्ये भरपूर फरक पडला. आणि मग एक माझा मित्र आहे इकडे, तो कंपोजर आहे, तर त्याच्यासोबत मी गाणे बनवणं सुरू केले हळूहळू.
हम्म.
तर म्हणजे असंच पुढे जात जात अजून लोकं भेट भेटत गेले, मलाही नवीन विचार येत गेले, मी लिहिणंही सुरू केलं, मी कंपोज करणंही सुरू केलं. तर सध्या पोचलो तर नाही जिथे मला <laughs> पोचायचं आहे, खूप दूर आहे सध्या, पण म्हणजे माझी जर्नी तुम्ही म्हणू शकता ती सध्या सुरू झालेली आहे.
खरं म्हणजे आता असं नुसतं संगीताकडे आपलं करिअर करायचं असं काही करता येते आपल्याला?
हो, तर मी आधी म्हणजे मी बेसिकली कम्प्युटर इंजिनियर होतो, सॉफ्टवेअर डेव्हलपर होतो मी. मी माझी इंजिनिअरिंग केली.
होतो म्हणजे अजूनही आहेसच.
हां, <laughs> नाही नाही हो होतो म्हणजे आता नाही आहे मी मी जॉब सोडला आहे एक वर्षाआधी.
<laughs> अच्छा, पण ते तुझ्याकडे तर ती ती आहेच ना, ते ते शिक्षण <laughs> ते ज्ञान आहेच तुझ्याकडे.
हां, ती कला म्हणू शकतात की ते शिक्षण ते शिक्षण ते आहे माझ्याकडे.
हां.
तर म्हणजे जे लोक म्हणतात ना की सगळं सोडून द्या आणि पॅशन फॉलो करा, ते गोष्ट एका पॉईंट नंतर तुम्ही करू शकता जेव्हा तुम्ही सगळं काही ट्राय केलेलं आहे. म्हणजे मी शिकलो, मी जॉब पण केला आणि त्याच्यानंतर मी दोन्ही गोष्टी सोबत केले की मग असं नाही व्हायला पाहिजे की मी नुसतं संगीतकडे गेलो आणि मग ते माझं तिकडे काही जर चांगलं नाही झालं तर मग माझ्याकडे काहीच नाही राहील. मी शिक्षण केलं, चार वर्षाचा एक्सपिरियन्स घेतला आणि त्याच्यासोबत माझं संगीत साईड बाय साईड सुरू ठेवलं. पण एका पॉईंटनंतर जेव्हा मला वाटलं की जर मी हंड्रेड पर्सेंट संगीतमध्ये दिलं तर याच्यापेक्षा खूप भरपूर पटेने मी पुढे जाऊ शकतो, तर तेव्हा मी विचार केला की मी जॉब सोडून देणार. आणि मग एक एक वर्ष आणि एक दोन महिने झाले असतील आता मला वाटतं. आणि
म्हणजे तुझं म्हणण्याचा अर्थ असा आहे की आपण जर समजा कुठल्याही कलेची जर साधना केली, साधनेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ती आपल्याला खरंच जगवते आणि त्याच्यामध्ये आनंद मिळायला लागतो आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये करिअर पण करू शकता.
हम्म, बरोबर बरोबर बरोबर. कारण की ही गोष्ट तुम्हाला देवाने दिली आहे ना, जे संगीतची समज आहे किंवा कोणतीही कला असेल त्याची समज आणि त्याची आवड जी आहे ती आपोआप म्हणजे कुठून तरी तुमच्या हात येते, तुम्हालाही नाही माहीत.
हं. हो, विभूती त्यांनी दिलेली.
तुम्ही मोठ्या मोठ्या सिंगर्स, कंपोजर्स कोणालाही विचाराल, विशाल मिश्रा, अरिजित सिंग, ते ते जेव्हा तुम्हाला सांगतील गाणं कसं बनलं, ते म्हणतील की बस ते आलं कुठून तरी डोक्यात.
हं, हं.
कारण की त्यांना सुद्धा नाही माहीत की कुठून हे विचार जगतात मनुष्याच्या डोक्यात.
पण आता हे अमरावतीसारखं शहर जे आहे, समजा आपण जिथे म्हणतात की तो समुद्र आहे, आपण समुद्रापासून फार लांब राहतो, मुंबई आहे, दिल्ली आहे, मेट्रो सिटीज ज्या असतील त्या, आणि मग याच्यामध्ये असं म्हणतात की इतक्या दूर राहून आपण त्यांना कसं ते सगळं साहित्य पुरवू शकतो, म्हणजे मटेरियल कसं तिथपर्यंत पोहोचेल.
हम्म, बरोबर. हम्म,
पण मला असं वाटतं श्रोते हो की या बाबतीत राहुलने फार सुंदर असं एक त्याच्यातनं एक मार्ग काढलेला आहे आणि तो आता इथे बसून, अमरावतीमध्ये बसून मला असं वाटतं पूर्ण सगळ्या भारताभर आणि भारताच्या बाहेरही तो वेगवेगळे प्रोग्राम्स करतो.
हम्म. सगळीकडे, भारताच्या बाहेर.
त्या अनुषंगाने थोडंसं सांग जरा आमच्या सगळ्या श्रोत्यांना.
प्रोग्राम्स तर नाही, पण मी काम भरपूर लोकांसोबत केलं आहे.
हं.
मग कामाचा तो तो काम म्हणजे कोणत्या पद्धतीचं?
काम म्हणजे जे माझं सगळ्यात पहिलं गाणं होतं, म्हणजे आता गोष्ट अशी आहे की सध्या सोशल मीडियामुळे अमरावती किंवा इंडिया, आफ्रिका, न्यूझीलंड याच्यामध्ये काही फरकच नाही राहिला.
हं. हं.
तुम्ही एक क्लिक करून जगातनं कोणत्याही ठिकाणी कोणत्याही जणाशी बोलू शकता.
हं.
तर आणि जर तुम्हाला गाणं रेकॉर्ड करायचं आहे किंवा काही करायचं, तुम्ही सरळ कॉल करू शकतात. व्हॉट्सॲप कॉल जसं फ्री आहे आता, व्हॉट्सॲप कॉल करू शकतात, एक दुसऱ्यांना गाण्याचे स्टेम्स म्हणजे गाण्याचे ट्रॅक्स वगैरे पाठवू शकतात, आयडियाज डिस्कस करू शकतात.
हं. हं, हं.
तर जागेचा जो इनिबिशन होता तो सध्या नाही आहे. तर तुम्ही काही पण कोणाही सोबत करू शकतात. तर जसं मी दिल्ली, आता माझं जे पुढच्या महिन्यात एक गाणं येणार आहे, तर ते मी दिल्लीच्या आर्टिस्टसोबत केलेलं आहे.
हं, हं.
माझा जो कंपोजर आहे तो आता मुंबईला राहतो, पण मी आताही गाणे त्याच्यासोबत बनवतो. तर सोशल मीडिया आणि इन जनरल जे आजकाल कम्युनिकेशन माध्यम खूप सोपं झालेलं आहे, तर त्याच्यामुळे मला वाटतं की तुम्ही कुठे राहतात याला इतकं महत्त्व नाही आहे.
हं, हं.
तुम्ही किती पॅशनेट आहे. हां, तुम्ही हे म्हणू शकतात की तुम्ही मुंबईला आहे तर जवळपास लोक संगीतमध्ये जास्त मेहनत करत आहे, आणि इथे जर मी अमरावतीमध्ये राहतो तर म्हणजे मला नाही वाटत मी एकही जणाला ओळखतो जो या फील्डच्या जवळपासही काही करत आहे. तर तितकं मला मोटिवेशन फॅक्टर एक्स्ट्रा स्वतःला द्यावं लागतं की ठीक आहे, हा जॉब करत आहे आणि तो सहा वाजता संपलं, पण त्याच्यानंतर त्याला बाहेर जायचं आहे, काही करायचं आहे, पण मला त्या टाईमला काही आयडिया आला आहे किंवा मला काही काम आलं आहे, तर तितकं मला स्वतःला मोटिवेशन द्यावं लागतं की नाही राहुल, आता तुझा हा फील्ड आहे, तुला हे करायचं आहे. तर म्हणजे तेच आहे की तुम्हाला स्वतःहून स्वतःचं ट्रॅक ठेवावं लागतं बस.
म्हणजे आता असं राहिलेलं नाही आहे की तुम्हाला इथेच राहून हे सगळं करता येईल असं, म्हणजे पुण्यामध्येच राहून तुम्हाला करता येईल, मुंबईमध्येच राहून करता येईल असं नाही राहिलेलं.
हम्म. बरोबर.
कारण की आता सगळं गॅजेट्स आपल्या हातामध्ये आल्यामुळे सगळी दुनिया तुम्हारी मुठ्ठी में असं म्हणलेलं आहे.
बरोबर.
पण आता पहिले असं होतं की असं म्हटलं जायचं की जमी पर एक छोटासा ठिकाना भी जरुरी है और पुरानी संस्कृतियों में नयापन भी जरुरी है.
<laughs>
त्याचा न हे जे नवीनपण जे आहे आपल्या प्रत्येक या क्षेत्रामध्ये ते तुम्हाला शोधायला लागतं असं तुझं म्हणणं आहे.
हम्म.
तुझ्या बोलण्यावरून असं लक्षात आलं की आपल्याला नवीनपण जे आहे हे शोधावं लागेल, स्वतःला मोटिवेट करावं लागेल, मग तुम्हाला याच्यामध्ये थोडंसं उजेड दिसायला लागतो की अरे हे आपल्याला करता येतं.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आता खरं म्हणजे संगीताच्या विषयी तू वळला, त्याच्यानंतर तू त्याच्यामध्ये काहीतरी करतो, पण जे तरुण मुलं आहेत ज्यांची अशी परिस्थिती नाही आहे की नुसतं त्याच्यामध्ये लक्ष देऊन जेव्हा पैसे येतील तेव्हा येतील, त्याच्यामध्ये करिअरचा जो मुद्दा मी उचलला होता की याच्यामध्ये करिअर करता येतं का आपल्याला, याच्यात पैसे मिळतात का आपल्याला, म्हणजे एवढे तरी मिळतात का की ज्यांनी तुमचं घर चालू शकतं.
हम्म. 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 हम्म.
हे तुझ्या बाबतीत नाही, मी एकंदर मुलांच्या बाबतीमध्ये की जे तरुण मुलं आहे, मुली आहेत, असे या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात असं.
हम्म. इथं ही तर गोष्ट आहे की या फील्डमध्ये सक्सीड करणं आणि चांगल्यापणे जगणं, इतकी कमाई व्हावं, ते कठीण तर आहे. म्हणजे तुमच्यात टॅलेंटही पाहिजे. आजकाल तर मला वाटतं की व्हिज्युअल कंटेंट पण खूप महत्त्वाचं आहे, की तुम्हाला दिसायचंही चांगलं आहे, तुम्हाला ग्रूमिंग चांगली करायचं आहे, तुम्हाला कपडे चांगले घालायचे आहे, तुमचा स्टाईल चांगला पाहिजे. म्हणजे गाणे सोडून इतके सारे गोष्टीमध्ये तुम्हाला परफेक्ट व्हावं लागतं, तुम्हाला ऑलराऊंड व्हावं लागतं. प्लस तुम्हाला नुसतं गाण्याने नाही चालत, तुम्हाला इन्स्ट्रुमेंट यायला पाहिजे, तुम्हाला कंपोजिंग यायला पाहिजे. पण मी असं कोणाला डिमोटिवेट नाही करत आहे, पण थोडंसं कठीण आहे. पण तुम्हाला जर ती गोष्ट खरंच आवडते तर तुम्ही मेहनत कराल त्याच्यात. आणि माझ्यात एक ॲडिशनल पॉईंट हा पण झाला होता की लकीली मला व्हॉइस ॲक्टिंगचा एक मार्ग भेटला होता, की मी जॉब सोडला, त्याच्यानंतर मला लिंक्डइनवर एक पोस्ट दिसला कोणत्या व्हॉइस ॲक्टिंग गिगसाठी. जसं आजकाल ए आय जे मॉडेल्स आहे ते त्याच्याबद्दल भरपूर काम सुरू आहे. तर मोठे मोठे कंपनीज हायर करतात, जसे गुगल, जेमिनाय वगैरे, फ्रीलान्सिंग यांचे प्रोजेक्ट्स असतात. तर इवन जर म्युझिककडनंही मला नाही आलं तर माझं इकडे मी थोडं एस्टॅब्लिश करून ठेवलं आहे व्हॉइस ॲक्टिंगमध्ये, की मी त्याचे गिग्स करत राहतो, तिथून मला थोडा इन्कम येत राहतो, जो मी जर मला काही गाण्यात इन्व्हेस्ट करायचं आहे तर मी इन्व्हेस्टही करू शकतो, माझी सेविंगही होऊन जाते.
आता काय होतं की आपण पाहतो की संगीत क्षेत्राकडे पाहताना असं लक्षात येतं की खूप हजारो लाखोच्या संख्येने आणि वेगवेगळे जे स्टेज शोज आहेत त्याच्यामधनं पण हजारो गायक आता येताना दिसतात आपल्याला स्टेजवरती.
बरोबर.
पण त्या सगळ्या ताऱ्यांमध्ये आपल्याला चार पाचच तारे असे असतील की ते लुकलुकताना दिसतात. आणि मग त्या सगळ्या पाच ताऱ्यांना, चार ताऱ्यांना एका विशिष्ट प्रकारच्या आवाजालाच सगळेजण फॉलो करतात.
बरोबर.
तर हे सगळं फॉलोईंगचं जे आहे, असं मेंढरांसारखीची जी संस्कृती आहे ही कुठेतरी तुटली पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि वेगवेगळे आवाज जसे होते पहिल्यांदा चित्रपटसृष्टीमध्ये किंवा बाहेरही आपण पाहायचो की गझल म्हटलं की मग तलत अजीज असेल, तलत मेहमूद असतील, मेहदी अली खां असतील, हे असले की कव्वाली असले की अजीज नाजा असेल, लाईट सॉंग्स असले की मग मोहम्मद रफी साहेब असतील, किशोर कुमार असतील.
हम्म. हम्म.
आता मात्र आपल्याला असं दिसत नाही आहे.
हम्म.
हा जो चेंज ओव्हर आहे चित्रपटसृष्टीमधला, याच्याविषयी तुझे मला विचार जाणून घ्यायचे आहेत. पण मला असं वाटतं की आता आपल्या सगळ्या श्रोत्यांना एक सुंदरसं तुझ्याच आवाजामधलं आणि तू कंपोज केलेलं एक कुठलं गीत आपल्या सगळ्या श्रोत्यांना तू ऐकवणार आहेस?
एक जे माझं लास्ट एक जे रिलीज केलं होतं मी गाणं, त्याचं नाव सुखी रोटी होतं.
हं. हं.
आणि म्हणजे ते गाण्याचं मेन लाईन असे थोडं पंजाबी हिंदी मिक्स लिरिक्स आहे त्याचे.
हं.
आणि त्या गाण्याची गाण्याची मेन लाईन अशी आहे की जो संग हो तू सुखी वी रोटी मंजूर वे.
हं.
म्हणजे तो एक सपोर्टवर एक कपलच्या मध्ये गाणं आहे की एक मुलगा सपोज स्ट्रगल करत आहे, फायनान्शियली काही स्ट्रगल करत असेल तर पण त्याची पार्टनर जी आहे ती त्याला म्हणते की म्हणजे तू माझ्यासोबत आहे तर मला अशी काही मटेरियलिस्टिक गोष्टींची खूप गरज नाही आहे, तू सोडून मला तुझा साथ, तुझा सपोर्ट सोडून मला अजून काही पाहिजे नाही आहे, म्हणजे तू माझ्यासोबत आहे तर मला एक सुखी रोटी पण मंजूर आहे, असा त्या गाण्याचा कॉन्सेप्ट आहे.
हं, हं. ते आपण आता ऐकायला हरकत नाही, पण थोडंसं तू गुणगुणला तर काही हरकत नाही म्हणजे.
बिलकुल. <laughs> बिलकुल. तर ते गाणं असं आहे, के साथ हो जो तू गाड़ी भी छोटी मंजूर वे, सिरहाने तेरी जगह थोडी भी मंजूर वे, जो संग हो तो सुखी भी रोटी मंजूर वे, मंजूर वे, सुखी भी रोटी मंजूर वे, मंजूर वे, सुखी भी रोटी मंजूर वे.
श्रोते, आता बातचीत आपण करतो आहोत राहुल राजेश शेरेकर याच्याशी. आणि हे जे असं वेगळा त्यांनी जो मार्ग शोधलेला आहे आणि स्वतः त्या मार्गावरून तो चालतो आहे, तर मी त्याच्या पहिल्यांदा या गाण्याच्या पहिल्यांदा त्याला विचारलं होतं की हे जे बॉलिवूडमध्ये आता हे जे वेगवेगळं दिसतं त्याच्याविषयी तुझं काय मत आहे, की सगळेजण एकाच आवाजाला दोन तीन आवाजाला फॉलो करतात आणि मग आपल्याला असं त्याच्यामध्ये नवीन पण आमच्या पिढीला विशेषतः त्याच्यामध्ये असं नवीन पण दिसत नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे हे माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे.
नाही, हे बरोबर गोष्ट आहे की जे सगळ्यात टॉप लेवलचे आर्टिस्ट असतील, जे म्हणजे जे एकदम मासी ऑडियन्स आहे, जे कमर्शियल गाणे म्हणतात आणि जे सगळ्यांना माहिती आहे, ते तर म्हणजे तुम्ही बोटावर मोजू शकता तितकं कमी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण याच्यात दोन गोष्टी आहे. <coughs> तर ते जे सोशल मीडियामध्ये मुळे आजकाल झालेलं आहे की तुम्ही कोणत्याही टाईपचा आर्ट जर पॅशनेटली करत आहे आणि भरपूर वेळेसाठी करत आहे आणि मन लावून करत आहे आणि तुम्ही खरंच त्यात चांगले आहात, तर तुम्हाला तुमची ऑडियन्स भेटतेच. जसं मी माझ्या सख्ख्या भावाचं एक्झाम्पल दिला तर तो जे गाणे ऐकतो मला एकही गाणं नाही माहीत, पण त्या गाण्याचं त्या गाण्यांचे भरपूर फॉलोईंग असते, त्यांना खूप लोक ऐकतात. पण म्हणजे त्याचं जग आणि माझं जग खूप वेगळं आहे, पण त्या आर्टिस्टला पण फॉलोईंग आहे जे आपल्याला नाही ओळखत. तर असं म्हणू शकतो की पर्सनलाइज्ड कॉन्टेंट भरपूर चालतो आजकाल, की माझ्या फोनमध्ये मी जे व्हिडिओज पाहते, जे गाणे ऐकत आहे, तुमच्या फोनमध्ये पूर्ण वेगळे राहतील, कोणी समोर बसलं त्यांच्या फोनमध्ये एकदम वेगळे राहतील. तर प्रत्येक जणाला आपली आपली ऑडियन्स भेटतेच जर तुम्ही बरोबर काम केलं तर. पण हे तुम्ही बरोबर म्हटलं की जे मोठे मोठे लेबल्स आहेत, जे हां बरोबर, जे लेबल्स आहेत, जे मोठे कंपनीज आहे, त्यांचा फायनल जो मोटिव्ह असतो, जो गोल असतो, तो असतो पैसे कमवणं.
पण जे हां, बहुसंख्येने आपल्याला गोष्ट हं.
त्यांना आर्टशी आर्टशी घेणं देणंही असेल, पण तरी त्यांनी लावलेले इतके पैसे असतात की त्यांना वापस ऑफकोर्स त्यांना पैसे कमवायचे असतात. तर ते हे नाही पाहत की कोण चांगलं गाणं म्हणतं आणि कोण खराब गाणं म्हणतं. ते ऑफकोर्स पाहतील, ॲज अ बिझनेस मॉडेल त्याला पाहतील. तर ते पाहतील की कोणत्या चेहऱ्याला, म्हणजे सगळ्यांचे आजकाल चेहरे is a काय म्हणू शकतो, म्हणजे तुमची आयडेंटिटी तुमच्या चेहऱ्यानी, तुमच्या आवाजाने राहते if you are an artist. तर कोणत्या जणावर मी पैसे लावून तो गाणं मोठं केलं तर मला त्याचेच टेन टाइम्स ट्वेंटी टाइम्स इतके रिटर्न भेटेल, तर ते त्या बाबतीत पाहतात. तर मला वाटतं ही गोष्ट आहे की तुमची आपली पण ऑडियन्स आहे, पण जर एकदम टॉप लेवलचे तुम्हाला आर्टिस्ट पाहिजे असेल तर तुमची तुम्ही असे ॲज अन आर्टिस्ट व्हायला पाहिजे की जे बिझनेसेस राहील ते तुम्हाला ॲज अन इन्व्हेस्टमेंट पाहतील की त्यांना त्याच्यावर रिटर्न पण भेटेल भरपूर.
तुझ्या अ, बोलण्याचा सगळ्यांचा सार असा आहे की आज जरी समजा आपल्याला असे जे चार पाच जण समोर दिसतात आणि आपण त्याला फॉलो करतो, पण तुझ्या बोलण्यातनं असं लक्षात आलं माझ्या की वेगवेगळ्या पद्धतीने पण आजकालचे तरुण मुलं काम करतायत आणि ते काम आपल्या पॅशननी करतायत, त्याला पण फॉलो करणारे काही लोक आहेत.
बरोबर.
पण आपण आपल्या कलाकृतीप्रती प्रामाणिक असलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आपल्याला जे वाटतं मनातनं ते आपण परफॉर्म करायचं. त्याला कितपत आपल्याला हे मिळतं याच्यापेक्षा पहिल्यांदा स्वांत सुख आहे, मग इतरांसाठी.
हं. बरोबर. आणि तुम्ही मला वाटतं जवळ जवळपास तुम्ही इतकं लक्ष नाही द्यायला पाहिजे जर तुम्हाला माहिती आहे तुम्ही चांगलं करताय.
हा जो कन्सेप्ट आहे तुझा,
म्हणजे होऊ शकतं की मी आता पन्नास लोकांसमोर गाणं म्हटलं तर कोणालाच ते आवडलं नाही जे मी बनवलेलं आहे. पण आजकाल असं आहे की तुम्हाला म्हणजे पूर्ण पृथ्वीत कोणत्याही कोपऱ्यात कोणी बसला असेल, जर त्या प पाचशे लोकांना ते गाणं आवडलं पण तुमच्या जवळपासच्या लोकांना नाही आवडलं, असंही होऊ शकतं. तर तुम्ही जास्त जवळपास न पाहता बस स्वतःच्या कलेवर
नितांत प्रेम करा.
नितांत हां नितांत प्रेम करा.
मला असं वाटतं की हे तुझ्या बोलण्यातनं एक फार चांगली गोष्ट लक्षात आली की पहिल्यांदा जेव्हा असं म्हणतात की एकदा गोविंदाला एक प्रश्न विचारला होता की तू इतका चांगला नाचतोस, लोकांना आवडतो, तो म्हणजे मी इतर लोकांसाठी नाचतच नाही, मला आनंद मिळतो नाचताना आणि ते पाहून लोक आनंदित होतात.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे एक एखाद्या मैफिलीमध्ये आपण बसलो तर दोन चार लोक हसायला लागले की सगळे हॉल हसायला लागतो आणि त्याचा तसा अर्थ कोणालाच माहीत नसतो की का हसतात लोक, पण आपल्याला हसायला येतं.
बरोबर.
तसं संगीताच्या बाबतीमध्ये आहे. जरी आज फार चांगलं राहुलनी उत्तर दिलेलं आहे. आता मला एक सांग की ही जी तरुण मुलं आहेत जे या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात, तर त्यांना तू सगळ्यांना काय सांगशील?
त्यांना मी हेच सांगेल की प्रामाणिकपणाने जे तुम्हाला खरंच आवडतं आणि म्हणजे असं पण होऊ शकतं की तुम्हाला त्या गोष्टीत खूप रुची आहे पण तुम्ही तुमच्यात नाही आहे ती कला, असंही होऊ शकतं. आणि असंही होऊ शकतं की तुम्हाला रुची पण आहे आणि तुमच्यात खरंच ती कला आहे आणि खरंच लोकांना आवडत आहे, तर तुम्ही बिलकुल त्याच्यात पुढे जावं आणि मेहनत करावी. आणि असं काही नाही आहे की जर ती फायनान्शियल कंडिशन जर नसेल कोणाची की सगळं सोडून तुम्ही हे नाही करतात, तर तुम्ही जॉब आणि तुमची जी पण कला आहे ती दोन्ही सोबत पण करू शकतात. भरपूर लोक करतात. आणि मग असं आहे की जीवन जे आहे ते तुम्हाला मागे धक्का नाही देऊ शकत की जर तुम्ही दोन गोष्टीपैकी जर तुमच्या कलाच्या ह्याच्यात तुमचं काही झालं नाही तर तुमच्याकडे तुमचा जॉब राहील, तर एक बॅकअप राहील तुमच्याकडे. जर तुम्ही एका पॉईंट नंतर तुम्हाला दिसतंय की तुम्ही याच्यात खरंच पुढे चालले आणि तुम्ही तुमचं पूर्ण लक्ष याच्यात द्यायला पाहिजे, तर तुम्ही मला वाटतं त्या त्यात पुढे जाऊ शकतात, सगळं सोडून त्यात पुढे जाऊ शकतात.
म्हणजे स्वतः आपण स्वतःला स्वतःचं विश्लेषण केलं पाहिजे. आपलं असं आपल्या मराठीमध्ये असं म्हणतात की आपलं मंदिर किती पाण्यामध्ये आहे, त्याविषयी पहिले जाणून घेतलं पाहिजे आणि नंतरच कुठल्याही क्षेत्रामध्ये, संगीत असेल, तुम्ही आणखी दुसऱ्या कुठल्या क्षेत्रामध्ये जात असाल, पण तुम्ही पहिल्यांदा चांगली साधना केली पाहिजे.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
साधनेशिवाय आपल्या शब्दांना, आपल्या कलेला बळ प्राप्त होत नाही.
जे म्हणतात ना सेल्फ इंट्रॉस्पेक्शन, जे म्हणतात की स्वतः तुम्ही स्वतःबद्दल तुम तुम्हाला स्वतःला माहीत व्हायला पाहिजे.
हां हां आणि कॉन्फिडंट असले पाहिजे तुम्ही आणि मग तुम्ही लोकांना एंटरटेन करायच्या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे.
हम्म.
कारण की हा जो बेभरोशाचा असं एक क्षेत्र आहे, कोणाला काय आवडेल, कोण कशामधनं कशा काय घेईल, तर त्याच्यामुळे तुम्हाला त्यांना काय देता येईल चांगल्यात चांगलं, हे त्याच्यासाठी तुमच्याजवळ साधना असली पाहिजे.
हम्म. बरोबर. आणि तुम्ही किती पुढे जाल हे तुम्ही पण याची कल्पना नाही करू शकतात. जसं पाच सहा वर्षाआधी जर पाच सहा वर्षाआधी जो मी होतो त्याला जर आजचे माझे गाणे किंवा आजचा माझा आवाज ऐकवला तर मला नाही वाटत त्याला विश्वासही झाला असता की याचा आवा- असा आवाज आहे. आणि म्हणजे ते तुम्हाला तुम तुम्ही जे एक विजन ठेवतात तुमच्यासाठी, तर ते नुसतं तुम्ही पाहू शकतात, कोणीच म्हणजे जर तुम्ही जर सध्या ॲव्हरेज असाल पण तुम्हाला माहिती आहे तुम्ही खूप चांगले होऊ शकतात, तर जवळपासच्या लोकांना विश्वास नाही होईल ना, कारण की सध्या तुम्ही नाही आहे त्या लेवलवर.
हम्म, हम्म, हम्म.
तर याचं मिनिंग आहे की तुम्ही भरपूर ग्रो करू शकतो. आणि मी होप करतोय की पाच सहा वर्षानंतर जर आजचा मी जर तेव्हाचा माझा आवाज ऐकेल तर मलाही तेच वाटायला पाहिजे की अरे काय आवाज आहे.
हे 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 जे आम्ही उद्घोषक लोक आहोत, ज्यांना या गोष्टीचं जास्त महत्त्व माहिती आहे, की जे मला स्वतः मी काही पहिले वीस पंचवीस वर्षाच्या अगोदर ज्या उद्घोषणा होत्या त्या स्वतःच ऐकताना असं वाटतं अरे मी अशी अनाऊन्समेंट दिली होती तेव्हा.
हम्म. हम्म.
तर तुझं म्हणणं खरं आहे, आपण एक तुझ्या आवाजातलं पुन्हा एक चांगलं गाणं आपल्या सगळ्या श्रोत्यांना जे तू कंपोज केलेलं आहे आणि ते आपण सगळ्या श्रोत्यांना ऐकूयात.
<laughs> बिलकुल. हम्म. बिलकुल.
तर हे गाणं आहे तुम जो मिले हो, जे मी स्वतः लिहिलेलं आहे, कंपोज केलं आहे, म्हटलं आहे. तर बेसिकली एक लव्ह सॉन्गच आहे, जो एक मुल म्हणजे एक पार्टनर आपल्या.
मगासारखं थोडंसं दोन ओळी पुन्हा आणि मग पुन्हा आपण त्याला प्ले करूया.
बिलकुल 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 <coughs> बिलकुल. तर याचा सेकंड हाफ जो आहे, जे माझे फेवरेट लाईन्स आहे गाण्याचे मी लिहिलेले, ते तुम्हाला ऐकवतोय आता. तर तुम जो मिले हो तो बंजर ज़मीं है खिली, अमावस की रातों में चंदा सी एक तुम मिली, अधूरे थे किस्से अधूरी थी बातें मेरी, आने से तेरे सारी ये पूरी हुई. दिल बेवफा है ये सुनता कहाँ है, जितना भी रोकूं इसे, तेरी बदौलत ये फिर चल पड़ा है, कैसे समझाऊं इसे. हाँ हाँ हाँ.
खरं म्हणजे श्रोते हो, जीवनाचा एवढाच उद्देश नाही आहे की हमने अच्छी शिक्षा प्राप्त की, हमने अच्छा जीवन यापन किया और मर गए. क्या करे अहबाज का कार्य नुमाया कर गए. ग्रॅज्युएट हुए, नोकरी करी, पेन्शन मिली और मर गए. <laughs> असं जगणं काही जगणं म्हणता येईल का? ये जीना भी क्या जीना है लल्लू आहे. <laughs> तर जरा थोडंसं असं या कलाक्षेत्रामध्ये आपल्याला मुसाफिरी करता आली पाहिजे. राहुल, तू फार सुंदर गाणी कंपोज करतो. तुझ्या भावी आयुष्याबद्दल खूप खूप सुयश चिंतितो आणि असाच मस्त गात राहा, तू असाच आनंदात राहा ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि वेळात वेळ काढून तू इथे आलास, मी Akashwani Amravati तर्फे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी पण खूप आभारी आहे तुमचा की तुम्ही <laughs> माझा इंटरव्ह्यू घेतला. Thank you, thank you so much.
नमस्कार.